नांदेड येथे उपमुख्यमंत्री अजित पवार आले, बैठकीच्या जागी लाईटच गेली. सविस्तर बातमी अशी की गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्रकार परिषदही होणार होती. वेगळी काही बातमी मिळेल म्हणून मोठ्या संख्येने पत्रकारही उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार वेळेच्या बाबतीत अत्यंत कडक. ते रात्रीच नांदेडला मुक्कामी आले होते. त्यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला आघाडीच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर याही उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा मेळावा गुरुवारी जिल्हाध्यक्ष यांच्या निवासस्थानी होणार होता. मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार जसे आले तशी लाईटच गेली. ते भाषण न करताच निघाले. तेव्हा लाईट आल्याचा प्रकार घडला. महावितरणाच्या भोंगळ कारभाराची या निमित्ताने पुन्हा एकदा चर्चा होत आहे. मुळात राज्यात उपमुख्यमंत्री ज्या भागात दौऱ्यावर आहेत, प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणे आवश्यक असताना देखील एकही अधिकारी यावेळी उपस्थित नव्हता. महावितरण कंपनीचे संबंधित अभियंता ही गैरहजर होते. या प्रकारावर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी यांना विचारले असता ते म्हणाले की मेळावा नियोजित नव्हता. उपमुख्यमंत्री अजित पवार ब्रेकफास्ट करण्यासाठी माझ्या घरी येणार होते. त्याप्रमाणे ते आले, कार्यकर्त्यांना भेटले, त्यांनी कार्यकर्त्यांचे निवेदनही स्वीकारले. त्यांच्या विमानाचा वेळ झाल्याने ते निघून गेले, असे जिल्हाध्यक्षाकडून सांगण्यात आले आहे.
त्याला माहिती सर, ते सर.
चांगलं काम करा.
एक
काय म्हणतात ते करू.
Sir, okay okay. एक सेकंड यार.
आता जाऊ दे सर आम्हाला. सर, आता बरोबर आहे का? जाऊ दे की. सर, आता जाऊ दे.
हा, इकडे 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 लेडीज आहे.
अजित दादाचा, अजित दादाचा, अजित दादाचा लवकरच मुख्यमंत्री.